नमस्कार, मी प्राध्यापक Avinash Shelar आपल्या सर्वांचं माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तयारी बारावी परीक्षेची या विद्यार्थी विषय शैक्षणिक व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुमच्या समोर इयत्ता बारावी विषय भूगोलमधील एक नवीन घटक घेऊन येत आहे आणि तो म्हणजे नकाशा. नकाशा म्हणजे भूगोल विषयाचा आत्मा. आणि चला नकाशाशी मैत्री करूया आणि परीक्षेला येणारे प्रश्न सोडून आपण पैकीच्या पैकी गुण मिळवूया. आपण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर माझ्या चॅनल Avinash Shelar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ स्पर्धा परीक्षा आणि भूगोल विषयाचे संपूर्ण व्हिडिओ आपल्याला क्रमशः प्राप्त होतील. तर चला आपण सुरू करूया इयत्ता बारावी विषय भूगोल प्रश्न चौथा अ नकाशा भरा. नकाशा भरा हा प्रश्न सुरू करण्यापूर्वी तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये काही सूचना विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या असतात, त्याच्या संदर्भात येऊन आपण नकाशा भराच्या संदर्भात जे प्रश्न येतात, सूचना येतात ते पाहूया. त्यामधले सूचना क्रमांक एकूण सहा सूचना तुम्हाला दिले जातात. त्यापैकी पहिली सूचना आपण पाहूया, ती म्हणजे रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो आपल्याला नकाशा भरत असताना रंगीत पेन्सिल वापर करता येते. दुसरी महत्त्वाची सूचना, नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेला जोडावी, ही दुसरी सूचना आहे. हे सांगण्याचा माझा एक उद्देश असा आहे की आपल्याला भूगोल विषयासाठी सर्व विद्यार्थ्यांना एक सेपरेट किंवा एक पुरवणी दिली जाते. ही कंपल्सरी पुरवणी विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे आणि आपल्या मूळ उत्तरपत्रिकेला ती जोडायची आहे. ही एक तुमच्यासाठी सूचना आहे, ती एक आपण घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं पुढे जाऊया. आता दिली जाणारी जी पुरवणी आहे ती पुरवणीचा थोडासा विचार करूया. कशी असेल पुरवणी, तर ती या पद्धतीने तुम्हाला ही पुरवणी दिली जाते. त्याचं पहिलं पेज आहे, दोन कॉलम आहेत त्याच्या ठिकाणी. त्या दोन कॉलमचा जर विचार केला तर ते कॉलममध्ये अलीकडच्या साईडला आपल्याला काही माहिती भरायची आहे. यामध्ये सगळ्यात वरच्या साईडला आपल्याला दिसतंय की त्या ठिकाणी केंद्र क्रमांक भरायचा आहे आपल्याला. यानंतर खालच्या कॉलमचा जर पाहिलं तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्यांचा जो परीक्षा क्रमांक आहे, बोर्डाने जो दिलेला परीक्षा क्रमांक आहे तो त्या कॉलममध्ये आपल्याला नमूद करायचा आहे.
तो मध्ये अंकामध्ये नमूद करायचा आहे. यानंतरचा खालचा जो कॉलम आहे त्या कॉलमचा जर विचार केला तर तो कॉलम आहे परीक्षा क्रमांक, बैठक क्रमांक लिहिण्याचा, तो म्हणजे अक्षरामध्ये लिहायचा आहे. त्याच्या खालचा कॉलम आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांनी परीक्षार्था जो आहे तो त्याची सही करायची आहे. याच्या खालचा कॉलम जर पाहिला तर त्या कॉलममध्ये सुपरवायझर परीक्षा पर्यवेक्षकाची सही आहे. तर आणि शेजारचं जर पलीकडच्या कॉलमकडे आपण गेलो, अलीकडचा कॉलम हा काळ्या होलोग्राफनी तो झाकून घेतला जातो. यानंतर पलीकडचा पेपर जर पाहिलं तर त्यामध्ये आपल्याला असं दिसून येतंय की पलीकडच्या कॉलममध्ये आपल्याला विषय लिहायचा आहे, तो म्हणजे भूगोल विषय. पेपरच्या इथं डॅश करायचे आहे. त्यानंतर खालच्या साईडला जो आहे तो दिनांक लिहायचा आहे. ज्या दिवशी आपला पेपर आहे त्या दिवशीचा दिनांक आपल्याला नमूद करायचा आहे. त्याच्या खालच्या कॉलममध्ये आपल्याला काय लिहायचं आहे तर उत्तर लिहिण्याची भाषा, ते म्हणजे आपली परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी जी भाषा निवडलेली आहे त्यामध्ये काही मराठी असेल किंवा इंग्रजी असेल, जी आपली आवश्यक भाषा आपण निवडलेली आहे त्याची नमूद आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. यानंतर आपण थोडंसं पुढे गेलं तर आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय की पुरवणी क्रमांक लिहायचा आहे. मुख्य उत्तरपत्रिकेनंतर ही पहिली पुरवणी क्रमांक एक असेल. यानंतर जर तुम्ही सप्लिमेंट किंवा पुरवणी घेतले तर तो दोन नंबरची पुरवणी क्रमांक असेल. तर हा एक भाग आहे. काही सूचना खाली दिलेल्या आहेत, त्यामध्ये ही जी पुरवणी आहे ती संबंधित प्रश्नासाठीच फक्त आपल्याला वापरायची आहे. म्हणजे कोणत्या प्रश्नासाठी तर प्रश्न क्रमांक चौथा अ या प्रश्नासाठी आपल्याला वापरायचे आहे. नकाशातून वेगवेगळे जे घटक आहेत ते दाखवण्यासाठी खुणा असतील, चिन्ह चिन्ह असेल यांचा वापर करा आणि तो दर्शव काय दर्शवतो तेही आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचं आहे. अशा पद्धतीने ह्याचं पहिलं पेज. आता थोडंसं पुढे जाऊया. पेज उलटल्यानंतरचे दुसरं पेज आहे ते या पद्धतीने आपल्याला दिसतंय. एक तक्ता दिलेला आहे, तो कशाचा आहे तर तो आहे सूची, सांकेतिक चिन्ह, सिम्बॉल, साइन अँड सिम्बॉल यासाठी दिलेला आहे. वरच्या साईडला प्रश्न क्रमांक लिहून घ्यायला विसरायचं नाही. यानंतर मग आपण पुढे थोडंसं गेलं की त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय की अनुक्रमानिका आहे आणि अनुक्रमानिकामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक ते आठ क्रमांक आहेत. त्याच्या पुढचा जो काय कॉलम आहे तो आहे चिन्ह आणि खुणा. यामध्ये आपल्याला सांकेतिक चिन्ह जे त्यावेळेस आहेत ते भरायचे आहेत. त्याच्या पुढचा कॉलम आहे तो म्हणजे डिटेल्स, म्हणजे वितरण, आपण कोणता घटक दाखवणार आहे ते दाखवायचं. एवढंच आपलं काम या तक्त्याचा वापर करायचा आहे. पुढं जे गुणदान आहे ते आपल्याला त्या ठिकाणी करायचं नाही, एकूणमध्ये काही लिहायचं नाही. विद्यार्थ्यांसाठी अजून एक सूचना आहे बघा, की आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये जो नकाशा भराचा चौथा अ मध्ये पहिला क्रमांक दिलेला आहे, जो दिलेला असेल तोच पहिला क्रमांकामध्ये लिहिणं आवश्यक आहे. या ठिकाणी अशी थोडीशी गफलत किंवा थोडीशी मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतं, ते म्हणजे विद्यार्थ्याला पहिला क्रमांक येतो, तो पहिला क्रमांक लिहितात, दुसरा क्रमांक येतो तोही लिहितात, विद्यार्थ्याला तिसरा क्रमांक येत नाही पण चौथा येतो. मग विद्यार्थी काय करतो, पहिला लिहिलाय, दुसरा लिहिलाय, तिसरा येत नाही आणि चौथा सोडवायला घेतलाय पण तो तीन नंबर मध्ये लिहितो. वास्तविक पाहता तो चौथ्या नंबर मध्येच आला पाहिजे, तीन नंबर येत नाही तर तो घटक आपल्याला तसा सोडून द्यायचा. चार नंबरचा आला तर चार नंबर मध्ये लिहा, पाच नंबरचा आला तर पाच नंबर मध्ये लिहा, सहा नंबरचा परत येत नसेल तर तो तसाच सोडून द्यायचा. प्रश्न पत्रिकेतला सात नंबरचा जो कॉलम जो प्रश्न दिलेला आहे तोच तिथं सात आणि आठ ला येईल, हे मात्र जाणीवपूर्वक काळजीपूर्वक त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. जर आपलं प्रश्नांचा क्रम, प्रश्नपत्रिका आणि सांकेतिक चिन्ह आणि नकाशात ह्याच्यात जर आपल्याला क्रम चुकला की आपले मार्क तिथं कट होणार. तर या ठिकाणी त्याच्या पुढच्या पेजवर हा नकाशा आपल्याला दिलेला आहे. या पद्धतीने नकाशा वरच्या साईडला प्रश्न क्रमांक लिहून घ्यायचा आणि प्रश्न क्रमांक लिहिल्यानंतर आपल्याला हा नकाशा भरायला घ्यायचा आहे. आता असताना काही महत्त्वाचे प्रश्न आणि प्रात्यक्षिक नकाशा कसा भरला जातो हे मी आज तुम्हाला प्रात्यक्षिक या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. ते म्हणजे काही महत्त्वाचे नकाशा भराचे प्रश्न असतील तर ते प्रश्न आणि प्रत्यक्ष नकाशात कसे भरले जातात आणि बोर्डाच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ तुम्हाला आणि भरलेले घटक सर्व महत्त्वाचे असतील. तर चला, आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये पहिला घटक दिलेला आहे तो म्हणजे ऑस्ट्रेलियातील जास्त लोकसंख्येचा प्रदेश. हा प्रश्न आपल्याला परीक्षेत आला तर तो आपल्याला या पद्धतीने क्रमांक एक प्रश्नपत्रिकेत आलाय म्हणून आपण क्रमांक एकलाच तो चार्टमध्ये किंवा या तक्त्यामध्ये किंवा या सिम्बॉलमध्ये लिहिलेला, क्रमांक एकच्या वितरणमध्ये त्याचं नाव लिहिलेलं आहे आणि अलीकड त्याचे लाल कलरने तो दाखवणार आहे नकाशात, म्हणून आपण ते सांकेतिक चिन्हामध्ये लाल कलर दिलेला आहे. वास्तविक पाहता हा प्रश्न जर पाहिला तर बऱ्याच वेळा येऊन गेलेला प्रश्न आहे. सप्टेंबर एकवीस असेल, मार्च बावीस असेल, जुलै बावीस असेल, मार्च तेवीस आणि मार्च चोवीस असा बऱ्याच वेळा पाच वेळा हा प्रश्न आतापर्यंत परीक्षेला विचारला गेलेला आहे. हा प्रश्न आता नकाशात कसा भरायचा तेही आपण पाहूया. तर वास्तविक पाहता हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी नकाशा दिसतोय. नकाशामध्ये पहिल्यांदा आपल्याला काय शोधायचंय तर ऑस्ट्रेलिया आणि ऑस्ट्रेलियामधील दाट लोकसंख्येचा प्रदेश. तर नकाशामध्ये आपल्याला दिसतंय की हा आहे, थोडासा झूम केल्यानंतर आपल्याला दिसेल बघा, हा आहे ऑस्ट्रेलिया.
आता ऑस्ट्रेलियामध्ये दाट लोकसंख्येचा प्रदेश दाखवायचा आपल्याला, तर या पद्धतीने तुम्ही लाल कलरचा वापर करून जिथं ऑस्ट्रेलियामध्ये दाट लोकसंख्या आहे अशाच ठिकाणी तो घटक तुम्ही दाखवायचा आहे आणि तो पूर्ण करायचा आहे. त्यानंतर अजून एक घटक म्हणजे जो घटक दाखवलेला आहे त्याला क्रमांक देखील द्यायचा आहे. क्रमांक एक ऑस्ट्रेलिया, इथं प्रदेश विचारल्यामुळे फक्त आपण ऑस्ट्रेलिया असं नमूद केलेलं आहे. आता यानंतर माघारी आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. या पद्धतीने आपल्याला नकाशा भरायचा आहे. कलरने भरला चालेल. कलरने नकाशा भरत असताना एक गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी काळजीपूर्वक लक्षात घ्यायची आहे की जो कलर भरणार आहे तो कलर भरत असताना आपल्याकडून नकाशा खराब होणार नाही, फटणार नाही आणि त्याचं मागं रिफ्लेक्शन किंवा उमटणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. नकाशा कलरने भरत असताना तो खोडता येत नाही. परफेक्ट ज्यावेळेस असेल त्याच वेळेस तो नमूद नकाशामध्ये करायचा, तर तो एक घटक आहे. आता त्यानंतर आपण अजून एक दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया की तो प्रश्न आपल्याला नकाशात विचारला तर कसा भरता येईल. तर तो प्रश्न आहे भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश. आता आपल्याला भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश दाखवायचा आहे. सप्टेंबर तेवीस ला आलेला हा प्रश्न आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण भारताकडे जाऊया. भारताकडे गेल्यानंतर आपल्याला त्या भारतामधील जो कमी लोकसंख्येचा प्रदेश आहे तो आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचा आहे. तो आपण पिवळ्या कलरने या ठिकाणी दाखवलेला आहे, भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश. प्रदेश म्हटल्यानंतर आपण त्या ठिकाणी फक्त क्रमांक दोन आणि भारत या पद्धतीने लिहायचा आहे. या पद्धतीने तुम्ही हा नकाशा भरू शकता. क्रमांक तीन ला तीन कडे जाऊया. क्रमांक तीन समजा विचारला गेला तर तोही आपल्याला माहीत असावा. प्रकरण क्रमांक एक मधले हे नकाशे आहेत. मी आज प्रकरण क्रमांक एक तुमच्या समोर घेत आहे. क्रमशः यानंतरचे प्रकरण तुम्हाला नंतर व्हिडिओच्या माध्यमातून दिले जातील. त्यामध्ये लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील पाचव्या टप्प्यातील देश हे तीन नंबरला प्रश्नपत्रिकेत आला. तर आपण सुद्धा या सिम्बॉलच्या, साईनच्या किंवा वितरणाच्या तक्त्यामध्ये तीन नंबरच्या अनुक्रमणिकेच्या पुढं तो क्रमांक लिहायचा आहे. लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील पाचव्या टप्प्यातील देश असं लिहायचं आहे. वास्तविक पाहता इथं देश विचारलेले आहेत, ते परीक्षेत दिले जातील किंवा जाणार नाहीत हे त्यावेळेस तुम्हाला ठरवलं जाईल. पण जर देश दिले तर तेच देश दाखवा, नाही दिले तर मग मात्र आपल्याला स्वीडन आणि फिनलँड हे जर्मनी असे देश दाखवता येतील तुम्हाला. मी इथं काळ्या कलरने ते देश दाखवलेले आहेत. आता तुम्हाला हा प्रश्न दाखवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे देश कुठं आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. ते म्हणजे युरोप खंडात. या ठिकाणी आपल्याला दिसतंय की युरोप खंडामध्ये हे देश आहे. झूम केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल की युरोप खंडातील हे दोन देश असे आहेत की लोकसंख्या संक्रमणाच्या पाचव्या टप्प्यात आहेत, स्वीडन आणि फिनलँड हे दोन देश. तर हे दोन देश दाखवत असताना क्रमांक तीन असं नमूद करा. जो घटक दाखवलेला आहे त्या घटकाला स्वीडन आणि फिनलँड असे दोनही नावं तिथं व्यवस्थित द्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला एक पैकी एक मार्क मिळतो. जो कलर तुम्ही चार्टमध्ये म्हणजे कुठं तर सिम्बॉलमध्ये दिलेला आहे तोच कलर आपल्याला कुठं भरायचा आहे परत, तर तोच कलर नकाशामध्ये सुद्धा तोच कलर भरायचा आहे. कलरमध्ये थोडंसं वेगळेपणा आणायचा नाही, जो कलर आपण सांकेतिक चिन्हासाठी वापरलेला तोच कलर नकाशामध्ये वापरायचा. आता यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया, तो म्हणजे क्रमांक चार. क्रमांक चार कडे जाऊया. लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील दुसऱ्या टप्प्यातील देश असा समजा आपल्याला प्रश्न विचारला तर तो चार नंबरच्या इथंच आपण त्या ठिकाणी लिहायचा आहे. कलर तुम्हाला जो योग्य वाटतोय तो दिला तरी चालेल. मी या ठिकाणी पोपटी कलर घेतलेला आहे, तर तो कलर तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. तो कलर दिल्यानंतर पुढं तो नकाशा आता भरत असताना आपल्याला हे देश कोणत्या खंडात आहे ते पण माहीत असणं गरजेचं आहे. तर हे देश जे आहेत लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यातील देश हे आफ्रिका खंडात आहेत. आपल्याला आफ्रिका खंड दिसतोय आणि आफ्रिका खंडातले हे देश कोणते देश आहेत ते देश तुम्हाला काही वेळेस दिले जातात, काही वेळेस दिले जात नाही. तर ते देश आहेत नायजर, कांगो आणि युगांडा, हे तीन देश. हे तीन देशांचा विचार केला तर हे तीन देश आपल्याला पाहायला मिळतात की या ठिकाणी नकाशामध्ये दाखवलेले आहेत, ते या ठिकाणी आहेत. त्याला क्रमांक चार दिलेला आहे आणि चार क्रमांकानुसार आपल्याला हे दाखवलेला घटक आहे. झूम केल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसतंय. व्हिडिओ चालू असतानाच नकाशामध्ये भरून घेतले तर तुमचाही नकाशा पूर्ण होईल आणि परीक्षेला तुम्हाला महत्त्वाचा घटक तुमच्यापर्यंत पोहोचेल. यानंतर अजून पुढे थोडंसं गेलं की आपल्याला असं दिसतंय की क्रमांक पाच, काही महत्त्वाचे घटक परीक्षेच्या व्यतिरिक्तही मी तुम्हाला अभ्यासासाठी देतोय, तो म्हणजे क्रमांक पाच. जर आपल्याला विचारला गेला की सर्वाधिक लोकसंख्येचा देश, सर्वाधिक लोकसंख्येचा देश, तर आपल्याला परत माघारी कुठे यावं लागेल, तर जो तक्ता आहे सिम्बॉलचा, साईनचा, तिथं यावं लागेल. क्रमांक पाच मध्ये त्याचं नमूद करावं लागेल की सर्वाधिक लोकसंख्येचा देश. इथं उत्तर जर दिलं तर चीन लिहा, नाही दिलं तर हे उत्तर आपल्याला माहित असल्यामुळे आपण त्याचं उत्तर चीन हे लिहून टाकायचं. हे जसं मी आता दिलेलं आहे. प्रदेशमध्ये आपण दिलेलं नाही उत्तर, कारण की तो प्रदेश दाखवायचा होता, परंतु इथं देश एक स्पेसिफिक देश, स्पेशल विशेष देश विचारलेला आहे, त्यामुळे त्याचं उत्तर तिथं लिहिणं गरजेचं आहे. तर तो चला नकाशाकडे येऊया. नकाशामध्ये आपल्याला दिसतंय की हा देश आशिया खंडात आहे, भारताच्या शेजारचा देश आहे. तर तो एक आपण एक जाळी, चौकोनच्या जाळीने दाखवलेला आहे, तो या ठिकाणी दिसतोय. झूम केल्यानंतर आपल्याला अजून क्लिअर दिसेल की हा चीन हा देश जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ किंवा तुम्ही नकाशा भराल त्यावेळेस एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नकाशा हा असा प्रश्न आहे की तो वाचन करून सुटत नाही. तर या नकाशाचा एकमेव मार्ग म्हणजे सराव करणे, सतत त्याची रिव्हिजन करणे, तरच हे घटक परफेक्ट होतात, अन्यथा आपल्या याच्यामध्ये मार्क जाऊ शकतात. सोपा घटक आहे, ऑब्जेक्टिव्हचा आहे आणि कौशल्यावर आधारित असल्यामुळे पूर्ण मार्क मिळतात. अजून एक घटक घेतलेला आहे, तो म्हणजे सहावा घटक या ठिकाणी दिसतोय, तो म्हणजे दक्षिण अमेरिकेतील विरळ लोकसंख्येचा प्रदेश, लोकसंख्येच्या संदर्भात आहे. दक्षिण अमेरिका आणि यातला विरळ लोकसंख्येचा प्रदेश विचारला. उत्तर आपल्याला माहित जर तिथं दिलेलं असेल दाखवा तर तुम्ही लिहा, नसेल तर अमेझॉन नदी खोरे हे दक्षिण अमेरिकेतील विरळ लोकसंख्येचा प्रदेश असलेला आपल्याला दिसून येते की अमेझॉन नदी खोऱ्यामुळे लोकसंख्या विरळ आहे. तर हा एक घटक आहे, नकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हा नकाशा कुठे दाखवायचा आपल्याला, तिथंच दिलेला आहे दक्षिण अमेरिका. आपल्याला दक्षिण अमेरिकेमध्ये यायचंय. दक्षिण अमेरिकेमध्ये आल्यानंतर एक नदीच्या सांकेतिक चिन्हाने मी त्याचा उपयोग करून हा घटक दाखवलेला आहे, तो म्हणजे अमेझॉन नदी खोरे दाखवलेला आहे. त्याला क्रमांक दिलेला आहे, क्रमांक दिलेला आहे पाच, की अमेझॉन नदी खोऱ्यामध्ये लोकसंख्या विरळ आहे, तो एक घटक आहे. तर तो एक घटक या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल, परीक्षेला आला तर लिहिता येईल. यानंतर पुढं सातव्या क्रमांकामध्ये जाऊया की सातवा क्रमांक आहे तो म्हणजे उत्तर अमेरिकेतील विरळ लोकसंख्येचा प्रदेश आपल्याला विचारलं विचारलेला आहे. उत्तर कॅनडा पण विचारलेला असेल किंवा कॅनडा असं विचारलेला असेल तर आपल्याला मात्र तो सातव्या प्रश्न क्रमांकामध्ये प्रश्नपत्रिकेत दिल्यामुळे आपण तो इथं चार्टमध्ये तक्त्यामध्ये सुद्धा सातव्या क्रमांकालाच घेतलेला आहे. त्याचं नाव लिहिलेलं आहे उत्तर अमेरिकेतील विरळ लोकसंख्येचा प्रदेश. त्रिकोण सारख्या सांकेतिक चिन्ह आणि कलरने भरलेला आहे. चला नकाशाकडे येऊया. नकाशामध्ये आपल्याला दाखवायचं आहे, कुठे दाखवायचं आहे? उत्तर अमेरिका. उत्तर अमेरिका आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला नकाशात पाहायला मिळते की उत्तर अमेरिका, झूम केल्यानंतर क्लिअर अजून तुम्हाला समजून जाईल. आणि उत्तर अमेरिका हा विरळ लोकसंख्येचा प्रदेश आपल्याला या सिम्बॉलने दाखवायचा आहे, कारण की आपण सांकेतिक चिन्ह तक्त्यामध्ये ते वापरलेले आहे म्हणून नकाशात सुद्धा तेच वापरायचं. या पद्धतीने तुम्हाला हा घटक दाखवता येईल, उत्तर अमेरिकेतील विरळ लोकसंख्येचा प्रदेश. नकाशा हा घटक असा आहे की तो फक्त सरावानेच सॉल्व्ह होऊ शकतो, तर याचा सराव भरपूर करा, मार्क पैकीच्या पैकी मिळतील. यानंतर अजून एक घटक मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तो म्हणजे एक नैसर्गिक घटक तुम्हाला विचारला गेला की पंचमहासरोवरे दाखवा, आठवा घटक आहे, तर तोही आपल्याला दाखवता यावा. तो म्हणजे या पद्धतीने नकाशामध्ये तुम्ही दाखवण्यापूर्वी तो वितरणमध्ये डिटेल्समध्ये तो आठव्या क्रमांकाला लिहायचा आहे, तो म्हणजे पंचमहासरोवरे. मी स्टार करून तांबडा कलरच्या स्टारने दाखवलेला आहे.
तोच नकाशामध्ये आपल्याला दाखवायचा आहे. कुठं दाखवायचा आहे? पंचमहासरोवर हे आपल्याला कोणत्या खंडात आहेत हे माहित असणं गरजेचं आहे. अर्थातच ते उत्तर अमेरिकेत आहेत. आपल्याला दिसतंय की उत्तर अमेरिका आणि उत्तर अमेरिकेत असलेला हा पंचमहासरोवरांचा प्रदेश हा आपल्याला आठवा क्रमांक दाखवता येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक प्रकरण क्रमांक एक मधला जो घटक आहे तो म्हणजे नकाशा भरा हा घटक तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. आणि नकाशा हा घटक असा आहे की त्याचा सराव जर केला तरच तो आपला परफेक्ट होतो आणि याचा सराव वारंवार केल्यानंतर यातला निश्चितच एक किंवा दोन मार्काचा भाग तुम्हाला येईल त्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला जाऊ शकतो आणि निश्चितच मार्क मिळू शकतात. आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला हे निश्चितच मला कळवा. माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. उर्वरित क्रमशः उरलेले नकाशाचे व्हिडिओ आपल्यासमोर सादर होतील. तोपर्यंत धन्यवाद.